शेतपिकांचं वन्य प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान केलं जातं. त्यात अनेक ठिकाणी रानडुक्कर, हत्ती, वानर आदी प्राण्यांकडून हातातोंडाशी आलेल्या उभ्या पिकांची एका रात्रीत नासधूस केली जाते. संपूर्ण मशागत करून लेकराप्रमाणे सांभाळलेल्या पिकांना अशा रीतीनं उद्ध्वस्त होत असल्यानं शेतकरी वर्गाची घुसमट होते. आतापर्यंत तुम्ही हत्ती, रानडुक्कर, वानर यांच्याकडून पिकांची नासधूस केली गेल्याचं पाहिलं असेल, पण एका कावळ्यानं अर्ध्या शेताची नासधूस केल्याचं कधी पाहिले का? नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रानटी प्राण्यांपासून पिकाचा बचाव करण्याकरिता शेतकरी वेगवेगळे पर्याय करून पाहतात, पण त्यानंतरही काही प्राणी पक्षी या पर्यायांना न जुमानता पिकांची नासधूस करतात. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओत कावळा चोचीनं एका शेतातील एक एक रोपटं उपटून फेकून देतो. सलग लावलेली रोपं तो उपटून टाकतो. अशा प्रकारे त्यानं अर्ध्या शेतातील पिकाचं नासधूस केलंय. पण तो असा का करतोय असा प्रश्न अनेकांना पडलाय. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय. या व्हिडिओवर आता युजर्स वेगवेगळ्या भन्नाट कमेंट्स करत आहेत. शेतात शेणखत टाकलं असेल त्यामुळे कीड खाण्यासाठी तो आला असेल असं अनेकांनी म्हटलंय. तर काहींनी तो पाण्याच्या शोधात तिथं आला असेल आणि त्याला या रोपट्यांखाली पाणी सापडेल असं वाटलं असेल, तर तो बहुतांश पोटाची खळगी भरण्यासाठी असं करत असेल असं एकानं म्हटलंय. तर एकानं बिचाऱ्या शेतकऱ्याचं कष्ट लक्षात घेऊन असा व्हिडिओ करण्यापेक्षा त्या कावळ्याला हलवलेलं बरं अशी कमेंट देखील केलेली आहे.